शेतकरी संघटनांसाठी कर्जमुक्तीसह इतर मागण्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS यांनी एका मंत्रिगटाची नियुक्ती केली आहे. राज्याचे महसूल मंत्री CHANDRAKANT Dada Patil यांच्या नेतृत्वाखाली या मंत्रिगटाची नियुक्ती करण्यात आली आहे. हा मंत्रिगट सर्व शेतकरी नेत्यांशी चर्चा करेल आणि या सर्व मागण्यासंदर्भात आपला प्रस्ताव निर्णयार्थ शासनाकडे सादर करेल, असे मुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS यांनी सांगितले. ही चर्चा आज होणार आहे.
या उच्चाधिकार समितीला महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकरी संघटना, महाराष्ट्रातले सगळे विरोधी पक्ष, महाराष्ट्रातले शेतीविषयातले विचारवंत, महाराष्ट्रामध्ये याच्या आधी झालेल्या कर्जमाफीच्या वेळचे काही सनदी अधिकारी, अशा सगळ्यांशी बोलून आणि सगळ्या घटकांशी चर्चा करून काय नेमकं करायचं हे इव्हॉल्व करायला, हे तयार करण्यासाठी ही समिती केली आहे. आणि मला खात्री अशी आहे की महाराष्ट्राच्या सगळ्या क्षेत्रातल्या घटकांशी चर्चा करून सगळ्यांना न्याय देणारा, सगळ्यांना समाधान देणारा एक चांगला अहवाल, एक चांगला मसुदा माननीय मुख्यमंत्री महोदयांसमोर आम्ही मांडू.